ते हिंदुवादी संघटनेशी आमचे विचारसरणी जुळलेली असल्यामुळे आम्ही कुठे दुसऱ्या पक्षामध्ये जाण्याचा विचारही नाही आम्ही कधी करू शकत. म्हणजे माझ्याकडे पद असो या नसो, असंच काम मी याच्या पुढे मी प्रभागासाठी करत राहणार आहे. मी गेल्या 10 वर्षापासून नगरसेविका आहे, प्रभागाचा विकास करते. आत्ताही प्रभाग क्रमांक 1 साठी मी इच्छुक उमेदवार होते पक्षाच्या माध्यमातून, पण पक्षाच्या काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे त्यांनी सांगितले की ताई तुम्ही थांबा, तुम्हाला योग्य तो न्याय आपण देऊच, तुम्ही पक्षाच्या जुन्या कार्यकर्त्या आहात. डावलण्यात आलं म्हणजे मी गेल्या 10 वर्षापासून नगरसेविका आहे, प्रभागाचा विकास करते. आत्ताही प्रभाग क्रमांक 1 साठी मी इच्छुक उमेदवार होते पक्षाच्या माध्यमातून, पण पक्षाच्या काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे त्यांनी सांगितले की ताई तुम्ही थांबा, तुम्हाला योग्य तो न्याय आपण देऊच, तुम्ही पक्षाच्या जुन्या कार्यकर्त्या आहात. आणि मी गेल्या 15 ते 16 वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करते. 2012 पासून मी काम करते. त्यावेळेस सत्ताही नव्हती पक्षाची, तेव्हापासून मी काम करते. त्याच्यामुळे एक कुठेतरी हिंदुवादी संघटनेत आधीपासून आम्ही काम करत असल्यामुळे आम्हाला ते हिंदुवादी संघटनेशी आमचे विचारसरणी जुळलेली असल्यामुळे आम्ही कुठे दुसऱ्या पक्षामध्ये जाण्याचा विचारही नाही आम्ही कधी करू शकत. कारण ते काम करत असताना ज्यावेळेस आम्ही मोदी साहेबांना पाहतो, धुळे आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीसांना पाहतो, परत जी टीम आहे पूर्ण नेते मंडळींची, ती टीम मध्ये आम्हाला काम करण्याचं जे मिळतं, शिकवण मिळतं, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करायचा प्रयत्न करतो. नागरिकांचा सर्वांगीण विकास कसा होईल हा माझा आधीही प्रयत्न होता, आताही माझा प्रयत्न आहे. आणि समजा मला पक्षाने डावललं, त्याच्यापेक्षा मी असं म्हणेल की अजून याच्यामधून मला काही पुढे चांगलं माझं फ्युचर असेल, त्याच्यामुळे यदा कदाचित त्यांनी मला सांगितलं असेल की ताई तुम्ही थांबा, म्हणून मग पक्षाचा आदेश हा फार महत्त्वाचा असतो, संघटनेचा आदेश महत्त्वाचा असतो, म्हणून मग मी थांबले. आणि माझ्या प्रभागाला जो उमेदवार दिला होता उज्ज्वला रणजित भोसले या माझ्यामुळे बिनविरोध झाल्या.
आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका माझी असणार आहे की प्रभागात उर्वरित राहिलेले कामं पक्षाच्या माध्यमातून पूर्ण करायची. त्याच्यामध्ये मग धुळे शहराचे आमदार असतील धर्मयोद्धा यांच्या माध्यमातून, पालकमंत्री असतील धुळे जिल्ह्याचे त्यांच्या माध्यमातून, शहराचे अध्यक्ष असतील त्यांच्या माध्यमातून, नागरिकांच्या अडीअडचणी ह्या मी गेल्या कित्येक वर्षापासून सोडत आलेली आहे. म्हणजे माझ्याकडे पद असो या नसो, असंच काम मी याच्या पुढे मी प्रभागासाठी करत राहणार आहे. ही माझी अखंड चिरकाल अशी सेवा ही मी कधीच खंडित करू देणार नाही, ही माझी अशी सुरूच राहणार आहे.